नमस्कार, मी शिल्पा खेर, उपाध्यक्ष, Bhagyashree Foundation. Bhagyashree Foundation मार्फत सक्षम नागरिक मोहीम हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये सुरू आहे आणि कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाच्या सर्व शाळांमध्ये हा उपक्रम आणि याच्या अंतर्गत रोजनिशी उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक डॉक्टर अनिल काकोडकर आहेत आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर आहेत. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, ती म्हणजे जेव्हा कुठलाही उपक्रम कोणतीही संस्था आणते, मग ते प्रायव्हेट शाळा असू देत, शासकीय शाळा असू देत, जी संस्थेत आपण तो उपक्रम राबवणार आहोत त्या संस्थेमधील घटकांचं सहकार्य हे फार आवश्यक असतं आणि फार महत्त्वाचं असतं. याचा अनुभव आम्हाला प्रत्येक ठिकाणीच येत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेविषयी जर म्हणायचं झालं तर तेव्हाचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय संजय सिंह चव्हाण आणि शिक्षणाधिकारी उबाळे मॅडम, तसेच आत्ताचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री संतोष पाटील, जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे आणि आत्ताच्या शिक्षणाधिकारी श्रीमती मीना शंकर मॅडम यांनी जे अमूल्य सहकार्य केलेलं आहे, त्यानंतर सर्व गटशिक्षणाधिकारी, सर्व केंद्र प्रमुख, विषय तज्ज्ञ, विषय शिक्षक, इतर मुख्याध्यापक, शिक्षक या सर्व घटकांनी जे सहकार्य केलेलं आहे त्यामुळे हा जो उपक्रम आहे तो विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितरित्या जात आहे आणि याचं सर्व श्रेय ह्या तिथे काम करणाऱ्या शिक्षकांना मुख्यत्वे जातं. तर ह्याविषयीचे त्यांचे जे अभिप्राय आहेत ते आपण ऐकूया. आणि अशाच प्रकारे जेव्हा आपल्याला विविध भागांमध्ये जायचं आहे तेव्हा मी इतर शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांनाही विनंती करेन की जर आपल्या मुलांपर्यंत हा उपक्रम जायला हवा आहे, त्यांची सर्वांगीण प्रगती हवी असेल तर तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. हा उपक्रम आम्ही विनामूल्य राबवतो आणि जर कुठल्या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम राबवण्याची आवश्यकता तुम्हाला वाटली तर जरूर तुम्ही आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
नंतर माझ्याकडे इथं चौथीचा वर्ग आहे, तर त्या वर्गाच्या सुरुवातीलाच मी आपण दररोज विद्यार्थ्यांना शुद्धलेखन लिहायला सांगतो ना, ते मुलं शुद्धलेखन म्हणजे काय कॉपी करून आणतात ना, पुस्तकात जसं आहे तसं. त्याच्यामुळं लेखनामध्ये काय फारसा फरक आम्हाला काय जाणवत नाही, मुलं काय आहेच बघून आणतात. या उपक्रमात जेव्हा ट्रेनिंग झालं तेव्हा मी असा बदल केला की शुद्धलेखन लिहिण्याच्या ऐवजी तुमचा दररोजचा जो काय अनुभव आहे, एखादा प्रसंग आहे दिवसाभरातला, तो लिहायचा. चांगला परिणाम असा झाला की प्रश्न उत्तर म्हणजे म्हणा मुलांनी त्यांनी अनुभवलेलं, त्यांनी शिकलेलं उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचं असतं. बऱ्याच वेळा मुलांना ते अवघड झालेलं असतं, पण व्यक्त होत आहेत लेखणीमधनं. आणि या अनुभव कथनमध्ये, अनुभव लेखनामुळे त्या मुलांना प्रश्नोत्तर, इतिहासाची प्रश्नोत्तर सुंदर प्रकारची मुलं लिहायला लागली.
नमस्ते, मी दिगंबर गिरीबुवा, सहाय्यक शिक्षक, परशुराम विद्यामंदिर, गगनबावडा.
माननीय तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या शाळेमध्ये परशुराम विद्या मंदिर तसेच कस्तुरबा गांधी बालिका वसतिगृह इथून आमच्या शाळेत ज्या मुली येतात त्यांच्यासाठी हा रोजनिशी जो उपक्रम आहे तो आमच्या शाळेत आम्ही चालवतोय. या उपक्रमाअंतर्गत जास्तीत जास्त मुली त्यांचे रोजचे अनुभव असतील किंवा शाळेतले जे उपक्रम आहेत त्याच्याबद्दलची त्यांची मतं असतील ह्या लिहिता आहेत आणि त्याचा आढावा सुद्धा मुख्याध्यापक सर आणि इतर शिक्षक, वर्ग शिक्षक घेत आहेत. या पद्धतीनं मुलं स्वतःच्या मनातल्या गोष्टी त्याच्यात लिहित आहेत. त्यांना तिथं मांडाव्या लिहाव्याशा वाटत आहे की माझ्या मनात जे काही वाटते ते मी लिहिते. त्यामुळे हा सुद्धा एक मोठा फायदा आहे, ते कुठेतरी व्यक्त होत आहे त्या निमित्तानं आणि त्याचा फायदा भरपूर हा मुलींना सुद्धा होतोय आणि शाळेला सुद्धा एक वेगळा उपक्रम आपण काहीतरी करतोय म्हणून या गोष्टीचा अभिमान आहे आणि आनंद आहे.
प्रत्येक शिक्षण परिषदेमध्ये किंवा आम्ही शिक्षक मीटिंगमध्ये आम्ही हा विषय घेत असतो आणि बऱ्यापैकी शाळांनी हा उपक्रम राबवलेला आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. अभिव्यक्ती होण्याची मुलांना संधी मिळते.
हा उपक्रम शिक्षकांसाठी आहे. कशासाठी? तर शिक्षकांना अध्यापन करणं सोयीचं जावं, त्यांना मुलांशी व्यवस्थित इंटरॅक्ट होता यावं, प्रत्येक मूल समजून घेता यावं, त्याची प्रगती त्यांना कळावी यासाठी आहे. अभ्यासक्रम सोडून हा दुसरा कुठला वेगळा उपक्रम नाहीये की तुम्ही तुमच्या मुलांना लिहितं करा, वाचतं करा, त्यांना व्यक्त होऊ द्या आणि याचा फायदा तुम्हाला अध्यापन करताना होईल, यासाठी हा उपक्रम आहे. शाळा सुटल्यानंतर जेव्हा तुम्ही अभ्यास देताय तेव्हा शुद्ध लेखन म्हणून जर तुम्ही शुद्ध लेखन मुलांना लिहायला सांगत असाल तर त्या शुद्ध लेखनच्या वहीतच आज उद्या हे लिहून आणा की बाबा तुम्हाला काय आवडलं किंवा तुम्हाला काय लिहायचं आहे, तुम्ही वर्गात शिकवलेला एखादा किंवा आज घडलेली एखादी घटना असेल, Bhagyashree Foundation उपक्रम पाठवते त्यानुसार तुम्ही ते उपक्रम द्या त्यांना. हळूहळू तुम्हाला हे समजेल, जर मुलगा अशुद्ध लिहित असेल तर काही दिवसांनी त्याचा तो शुद्ध लिहायला शिकतो बघून बघून. काही मुलांनी जर चांगलं लिहिलं असेल तर वर्गात वाचून दाखवा सगळ्यांना. हा लेखी उपक्रम झाला. त्याबरोबर काय करा, तुमच्या ग्रंथालयात पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये छोटी छोटी पुस्तकं वाचायला द्या. आठवड्यातून एकदा सांगा की बाबा या वारी या तासाला तुम्ही जी काही गोष्ट वाचले ती थोडक्यात तुमच्या भाषेत सांगा, तुम्हाला त्यातून काय कळलं किंवा तुम्ही काय वाचलं. मुलांना सवय लागते ते पूर्ण पुस्तक वाचून त्याचं मनन करायची आणि ते सांगण्याची. ते समोर आता काही वेळा काही मुलं बोलायला घाबरतात, पण ते इतरांचं बघून हळूहळू शिकतात. जेव्हा इतर मुलं सगळी सांगायला लागतात आणि आपण सांगत नाही हे जेव्हा मुलांना समजतं तेव्हा त्यांनीही प्रयत्न करतात. जी बोलूच शकत नाही त्यांना लिहायला सांगा, ठीक आहे तू बोलू शकत नाहीस ना, तू काय वाचलास तुझ्या 4 ओळीमध्ये ते लिही. ही प्रोसेस होऊ दे आणि याचा फायदा तुम्हाला होणार आहे. इतर तुमचा अभ्यासक्रम शिकवताना या सगळ्याचा फायदा तुम्हाला होणार आहे, यासाठी हा उपक्रम आहे. तर थोडंसं पॉझिटिव्हली बघा या उपक्रमाकडं आणि तुमच्या तालुक्यामध्ये हा उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवा.